अर्जुनवाड सरपंचपदी सौ. संगीता चौगुले यांची बिनविरोध निवड. अर्जुनवाड ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी निवड प्रक्रिया गुरुवारी 13 मार्च रोजी पार पडली. सकाळी 11 वाजता मंडल अधिकारी अविनाश सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत कार्यालयात विशेष सभा आयोजित करण्यात आली. या सभेत सरपंच पदासाठी एकच अर्ज दाखल झाला. त्यामुळे सौ. संगीता विजय चौगुले यांची सरपंच पदावर बिनविरोध निवड करण्यात आली.
यावेळी ग्रामसेवक अनिल बिडकर, तलाठी उमेश माळी, कोतवाल महादेव पवार, दिगंबर सुतार यांच्यासह तंटामुक्त अध्यक्ष संजय पाटील, माजी सरपंच राजश्री चौगले, उपसरपंच संतोष पाटील, माजी सरपंच विकास पाटील, सदस्य संतोष दुधाळे, माजी सरपंच नंदाताई खोत यांच्यासह अनेक ग्रामस्थ आणि प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. निवडीनंतर समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी केली आणि गुलाल उधळून आनंद उत्सव साजरा केला. माजी सरपंच विकास पाटील यांनी आभार मानले. यावेळी हनुमान विकास सोसायटीचे चेअरमन गजानन करे, माजी तंटामुक्त अध्यक्ष विलास पाटील, माजी उपसरपंच दत्ता कोरे तसेच ग्रामपंचायत कर्मचारी आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. निवडीनंतर सौ. संगीता चौगले यांचा सत्कार करण्यात आला. ग्रामस्थांनी त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आणि सर्वांसमवेत ग्रामविकासासाठी एकत्रितपणे काम करण्याचा संकल्प केला. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.